आपलं दादा नाव सांगा.
माझं नाव गुणवंत एकनाथ अभंगे, राहणार लालवंडी, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.
तर आपल्याला मल्टीप्लायर वापरल्याच्या नंतर आपल्या हळदीमध्ये आपल्याला काय काय फरक जाणवला आणि याच्या अगोदर आपली हळद कशी होती आणि मल्टीप्लायर वापरल्यानंतर आपली हळद कशी झाली?
आपल्याला हळद अं, लागवड आपण केली आहे पाच जूनला.
पाच जूनला.
आपल्याला हळद अं, पिवळी प्रमाणात होती पहिली वेळेस.
पहिली पिवळी होती, नंतर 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 आपण मल्टीप्लायर घेतला
नंतर आपण मल्टिप्लाय घेतला, पाच किलो मल्टिप्लाय घेतल्यानंतर दोन किलो सोला याला, दोन किलो सोल्याच्या नंतर आधीची बघा आणि तुम्ही आताची बघा,
दोन किलो. तर मित्र आपण ऐकू शकता की आतापर्यंत यांनी हळद वाप मल्टीप्लायर वापरण्याच्या अगोदर यांच्या हळदीचं म्हणजे यांचा प्लॉट जे होता ते पूर्णतः पिवळा पडलेला होता आणि यांनी नंतर मल्टीप्लायर दिल्याच्या नंतर यांच्या हळदी पूर्णतः ग्रीनरी आणि प्लॉट पूर्णतः एक समान झालेला आहे. कॅमेरा थोडा फिरवा इकडं असा. आपण बघू शकता की हळदीचा प्लॉट कसा जमलेला आहे. तेच विचारतो, मल्टीप्लायर वापरल्याच्या नंतर आपल्या हळदीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवला आणखी?
सगळ्यात जास्त हिरवेपणा आणि फुटवे जास्त येतात, फुटवे म्हणजे जास्त आहेत बघा, होऊ शकता.
कॅमेरा घ्या इकडं. हे बघा हळदीची ग्रीनरी, फुटव्यांची संख्या आणि मेन जे असते हळदीचा स्टंप, हा स्टंप एकदम असा जाड प्रमाणात झालेला आहे आणि हळदीची पूर्णतः म्हणजे ग्रोथ वगैरे एकदम अशी चांगल्या प्रकारची झालेली आहे. हे बघू शकता अगदी एकदम अशी पानाची साईज, ग्रीनरी एकदम छान प्रकारची पडलेली आहे. आणि हळदीवर आतापर्यंत फक्त पंच्याऐंशी दिवसाच्या प्लॉटमध्ये यांनी आतापर्यंत मल्टीप्लायरची दोन किलोची ड्रिचिंग केलेली आहे आणि वरून दोन वेळेस फवारणी झालेली आहे. तर दोन वेळेस फवारणीच्या नंतर आपण रिझल्ट आपल्या समोर आहे.
कीटकनाशक
तर आपण बाकी शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
मल्टीप्लायर जैविक औषध असल्यामुळं खूप चांगलं आहे.
हा हम्म
आपली जमिनीचा पण थोडा हे होते आणि मुळे मुळे सुद्धा जास्त वाढतो त्याच्याने, मुळे दाखवू शकता त्याच्यात.
आपल्याला हे बघा इकडे हे मल्टीप्लायर वापरल्याच्या नंतर हळदीमध्ये फुटव्यांची संख्या, हळदीचा स्टंप एकदम असा छान प्रकारचा झालेला आहे. आणि आपण बाकी शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की आपण मल्टीप्लायर संदर्भामध्ये शेतकऱ्यांना आपण काय सांगू इच्छिता?
मल्टीप्लायर सगळ्या शेतकऱ्यांनी वापरले पाहिजे असा अंदाज आहे आपला, पण खूप चांगलं औषध आहे.
हा ठीक आहे, चालतंय. यांनी आपला रिझल्ट सांगितलेला आहे. आपण बघू शकता हा प्लॉट एकंदरीत. या इकडे कॅमेरा एकदम असं छान प्रकारचं झालेलं आहे मल्टीप्लायरमुळे. हे बघू शकता आपण पानाची रुंदी, जाडी, ग्रीनरी कोणताच आतापर्यंतच्या पंच्याऐंशी दिवसाच्या प्लॉटमध्ये एकदम असा छान प्रकारचा रिझल्ट आलेला आहे. धन्यवाद.